लोकनिर्भीड डिजिटलच्या या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या सोहळ्याचा प्रमुख केंद्र असणारे लोकनिर्भीडचे संपादक आदरणीय ज्ञानदेवजी सुतार, कार्यकारी संपादक प्रशांतजी महाडिक आणि सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, राजकीय क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक माणसाने पत्रकारितेचे चटके सोसलेले असतात आणि म्हणूनच आत्तापर्यंत शिरसाट साहेब, गोलतकर साहेब, बाजीराव सर यांनी या पत्रकारितेमध्ये असताना ज्ञानदेव यांनी ज्या सहजतेनं जिथे अन्याय दिसेल तिथे कशी वाचा फोडली याच्याबद्दलचे अनेक गौरवोद्गार या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. आपल्या सर्वांना प्रश्न पडला असेल की खरं तर एका प्रसारमाध्यमांचं उद्घाटन आहे आणि तिथे मग एका कीर्तनकाराचं काय काम आहे असं शिरसाट साहेब आपल्याला वाटलं असेल, बाजीराव सर आपल्याला वाटलं असेल, संतोष सरांना वाटलं असेल. पण खरं सांगतो, पहिली पत्रकारिता ही वारकरी संतांनी सुरू केलेली आहे आणि त्या वारकरी संतांनी लिहिलेल्या बातम्या अजून आहेत. म्हणजे जेवढी पत्रकारिता जुनी आहे तेवढी पत्रकारिता प्रदीर्घकाळ टिकणारी आहे. आचार्य अत्रे साहेबांचे लेख आजही वाचनासाठी आपल्याला उपलब्ध आहेत. काळमधले अग्रलेख आजही आपल्याला वाचनासाठी उपलब्ध आहेत. पण आजच्या वर्तमानपत्रामधले फार आपल्याला वाचायला राहत नाहीत, कारण ते कलर त्याला आला आणि त्या कलरमध्ये मूळ विषय बाजूला पडला. आणि त्याच्यानंतर आताची पत्रकारिता आपण पाहतोच आहोत की सकाळी म्हणजे आमचं ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आज सातशे वर्ष आम्ही वाचतो, तुकाराम महाराजांनी लिहिलेला गाथा आम्ही चारशे वर्ष वाचतो, नामदेव महाराज ज्ञानेश नामदेव महाराज चोखोबा महाराज यांनी लिहिलेले अभंग आम्ही सातशे वर्षे वाचतो. पण आज मात्र एक आलेलं वर्तमानपत्र आपण संध्याकाळपर्यंत सुद्धा वाचू शकत नाही. म्हणजे वर्तमानपत्राचा आयुष्य एक दिवस समजलं जात होतं, पण ज्या वेळेला ह्या सगळा डिजिटलचा जमाना आला त्यावेळेला मात्र हे राहिलं नाही. ज्ञानेश्वर महाराज मी मग असे म्हणालो की ज्ञानेश्वर महाराजांची सुद्धा पत्रकारिता होती आणि संतोष सर पत्रकारिता कशी करावी, बातमी कशी लिहावी, शिरसाटचं ज्ञानेश्वर महाराजांच्या एका ओवीमध्ये आपल्याला वाचायला मिळतं. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तुमचं लिहिणं, तुमचं बोलणं असं असलं पाहिजे की साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुमची बातमी सत्य असली पाहिजे आणि नुसतं सत्य असून चालत नाही, तर ती मृदू भाषेत मांडली पाहिजे. का मांडली पाहिजे? कारण एखाद्या वेळेला सत सत्य एवढं विदारक असतं की ते जर जशाला तसं मांडलं तर कदाचित समाजामध्ये काहीतरी विनाश होण्याची शक्यता असते. पण ते जर सत्य योग्य भाषेमध्ये मांडलं तर ते लोकांपर्यंत नीट पोहोचतं. आता सत्य एकच असतं, पण ते जर मांडलं ज्या भाषेत मांडलं नाही तर त्याचे परिणाम काय होतात. दुसरं एक छोटंसं उदाहरण देऊन सांगतो. सत्यच आहे, एकच आहे, पण ते बोलतानाचा फरक जर वेगळा झाला, म्हणजे एक मेंढपाळ आपले दोघंजण भाऊ, आता बरेचसे बऱ्याच लोकांनी आपले परंपरागत व्यवसाय सोडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्या मेंढपाळाची मुलं काही मेंढ्या सांभाळत नव्हती. मग ते दोन भाऊ आपले म्हातारे झालेले दोघंजण काही पाच पंचवीस मेंढ्या घेऊन सांभाळत होते आणि पाच पंचवीस मेंढ्या घेऊन आपल्या शेतावर गेले असताना, माळावर गेले असताना त्या शेत मे मेंढ्या त्यांनी शेतावर सोडल्या. रात्रीची आणलेली शिळी भाकरीच्या बरोबरची भाजी वगैरे खाल्ली आणि सहज एका दगडावर डोकं ठेवून एक म्हातारा या बाजूला झोपला, एक म्हातारा त्या बाजूला झोपला आणि दोघे झोपल्याचा फायदा घेऊन मेंढ्या हळूच एका शेतामध्ये घुसल्या. मेंढ्या शेळ्यामध्ये घुसल्यानंतर त्या मालकाने पाहिल्या. आता जर एखाद्याच्या शेतामध्ये पिकामध्ये मेंढ्या घुसल्या असतील आणि त्या मालकाने पाहिल्या असतील तर त्याला का गुदगुल्या होतील का? त्याला राग आला आणि तिकडून तो शिव्या देत आला आणि आल्यानंतर असा हातामध्ये मोठी काठी उगारून त्या पहिल्या बाबाकडे गेला. शिव्या ऐकून ते बाबा जागे झाले होते. मेंढ्या वळवत वळत तिथपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी उंच केलेली काठी तो म्हातारा माणसाच्या जवळ आल्याबरोबर त्या बाबाने हात जोडले आणि हात जोडून सांगितलं, बाबा आता आम्ही वयस्कर झालेलो आहे, खरं तर आम्ही सोडायला पाहिजे हे, पण परंपरागत असल्यामुळं सोडवत नाही, आमच्याकडून चूक झाली, मी तुझ्या वडिलांच्या वयाचा आहे, मी तुझ्या वडिलासारखा आहे, मला सोडून दे. असं म्हटल्याबरोबर, वडिलासारखा म्हटल्याबरोबर त्याला आपल्या मारणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या वडिलांचा चेहरा समोर आला आणि खरोखर माझ्या बाबासारखे हे ग्रस्त आहेत असं म्हटल्यानंतर त्यांनी ती आपली काठी घेतली आणि बाबा म्हणला उद्यापासून जरा नीट सांभाळून राहा. त्याच्यानंतर याला सोडलं आणि त्या दुसरा एक बाबा होता पलीकडे म्हातारा, त्या म्हाताऱ्याकडे ते काटे घेऊन गेला, शिव्या देत गेला. त्या म्हाताऱ्याला कळलं होतं की वडिलांची जर उपमा दिली तर हे ऐकतात वगैरे, आपली काठी खाली घेतात, पण जे शब्द पत्रक आपण एका इंट्रोमध्ये एक शब्द डबल वापरत नाही ना, त्याच्यामुळं त्यांनी वडील म्हटले तर आपण वडीलच कशाला म्हणायचं, म्हणून आपण जरा वेगळा शब्द वापरू असं म्हणून तो काठी घेऊन गेलेला असताना त्या म्हाताऱ्याने सुद्धा हात जोडले, अरे बाबा आता आमचं वय झालंय, आता काय तुम्हाला आम्हाला मारू नको, आम्ही पुढे काळजी घेऊ, मी तुझ्या आईच्या नवऱ्यासारखा आहे. आता मला सांगा, आईच्या नवऱ्यासारखा म्हणल्यानंतर त्याने काठी खाली घेतली असतील की दोन शिल्लक मारले असतील? शब्द एकच आहेत, पण शब्द वापरण्याची पद्धत जर चुकली तर समाजामध्ये विनाश होतो. आणि म्हणून संतोषी ज्ञानेश्वर महाराज सांगतात की साच आणि मवाळ मृदू भाषेमध्ये बातमी मांडली पाहिजे. आणि तिसरा शब्द मारला मिथुले. मिथुले म्हणजे कमी. आणि आमचे परममित्र आदरणीय राहुल साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही खूप असं फील्डवर जातो, तिथलं सगळं वृत्तांकन करतो, ते सगळं साठवून घेतो आणि आता गेल्यानंतर मोठा लेख लिहायचा असा विचार करतो. पण तिथे गेल्यानंतर आमचे वृत्तसंपादक सांगतात की अरे बाबा पहिलं अर्धपान अमुक तमुक युवा नेत्याची वाढदिवसानं गेलेलं आहे.
उरलेल्या वरच्या पानावर त्या बिल्डरच्या मोठ्या प्रोजेक्टची जाहिरात आहे आणि या बाजूला आपल्याला वन फोर्थ जागा उरलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चार बातम्या बस बसवायच्यात आणि त्यामुळं उरलेल्या बातम्या तुला जे काही लिहायचं असेल ते एवढं एवढं लिहिलं पाहिजे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की तुमचं तुमच्याकडे आशय किती मोठा असला तर तो कमी शब्दात मांडला पाहिजे. मिथुले साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, आणि अशी जर बातमी लिहिली तर तुमचं जी काही बातमी होणार आहे त्या बातमीचा आविष्कार असा होणार आहे की शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि म्हणून आमचे ज्ञानेश्वरजी गेले ज्ञानदेव गेले अनेक वर्ष आम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून सोबत होतो. मी सामनामध्ये सतरा वर्ष नोकरी केली, नंतर लोकमतमध्ये चार वर्ष नोकरी केली, नंतर बारा वर्ष प्रहारमध्ये त्या ठिकाणी काम केलं. आणि एवढं काम केल्यानंतर मला कळालं की आपली जर पत्रकारिता निरंतर राहायची असेल, आणखीन काही वर्ष लोकांनी वाचायची असेल तर आपण संतांच्या साहित्याचा आधार घेतला पाहिजे. संतांचा तुम्हाला सांगत होतो की सातशे वर्षापूर्वी लिहिली संतोषी बातमी. काय बातमी आहे? प्रसंग आपल्या डोळ्यासमोर, नुसता अभंग म्हटला की येईल की आमच्या चोखोबा महाराजांना मंदिरात गेल्याचा आळ घेऊन मारण्यात आलं. चोखोबा महाराजांनी ती बातमी लिहून ठेवली. चोखोबा महाराज म्हणतात की धाव घाली विठू आता चालू नको मंद, आणि बडवे मज मारिता ती काय ऐसा अपराध. त्यावेळेला त्यांनी लिहून ठेवलं नसतं तर चोखोबा महाराजाला मारलं होतं हे आपल्याला कधीही कळालं नसतं. आज माझ्या माय भगिनी या ठिकाणी उघड्या पदरांना बसू शकलेल्या आहेत, पण सातशे वर्षापूर्वी माझी जनाबाई पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्यावेळेला या संपूर्ण वारकरी संप्रदायाचं नेतृत्व करत होते, मला खूप बरं वाटलं की ताईसाहेबांनी या ठिकाणी बोलावलं, नाही तर सगळं काम मात्र त्या करत असतात. आम्ही उठायच्या अगोदर त्या उठलेल्या असतात, आम्ही झोपायला गेल्यानंतर सर्व आवरून त्या झोपा झोपायला येतात आणि एवढं सगळं मध्ये कष्ट करत असताना त्यांचं कुठेही नाव घेतलं जात नाही. आज तुम्ही या ठिकाणी त्यांना बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायामध्ये महिलांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. तुम्ही ते पन्नास टक्केचं आरक्षण साहेब आता दिलं, पण खरं सांगतो पन्नास टक्केचं आरक्षण महिलांना दिलं तरी खरंच आज महिलेला काम करायला मिळतं का हो? म्हणजे समजा मी या गावचा सरपंच आहे, गावचंच बोलतो मी, समजा या गावचा सरपंच आहे आणि पुढच्या वेळेला जर माझी सीट महिलेसाठी राखीव झाली तर मी काय करतो की गावातली कोण शिकलेली बाई बघतो, ज्याला योजनांची माहिती आहे, कायद्याची माहिती आहे, अशी एखादी बाई बघतो आणि मग तिला तिकीट देतो. बरोबर आहे का? सरपंच दुसरी बाई शोधतो आणि तिला तिकीट देतो, नाही मग कुणाला उभा करतो? आपल्याकडनं नगरसेवक पदाला करतात, काही वेगळं नाही तसं, बरोबर की नाही? पण सातशे वर्षापूर्वी बरं द्यायला पण काही हरकत नाही, तिला उभं करतात आणि काम हेच करतात. परवा बीडीओच्या मिटिंगला मी हजर होतो तिथे, मला वाटलं आता बीडीओची मिटिंग आहे, पन्नास टक्के महिला सरपंच आहेत म्हणजे किमान पन्नास टक्के महिला दिसली, एकही सरपंच महिला नाही. मग मला महिला सरपंच नाही तर इथे होणाऱ्या ठरावावर सहाय्य कोण करणार? म्हणले सगळे नवरे त्यांचे ठराव करून टाकतात.
म्हणजे आज आपल्याला महिलांना आपण आरक्षण दिलं तरी प्रत्यक्ष काम करू देत नाही, पण सातशे वर्षापूर्वीचे पत्रकारितेच्या माध्यमातून जे लिहून ठेवलंय ते तुम्हाला सांगतो की माझी जनाबाई पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्या वेळेला नामदेव महाराज पंजाबला गेले होते, ज्ञानेश्वर महाराज चारी भावंडांनी समाधी घेतली होती, चोखोबा महाराज गोर चोखोबा महाराज भिंतीखाली चिरडून त्या ठिकाणी निघून गेले होते आणि या पंढरपूरचा वारकरी संप्रदाय सांभाळण्याचं काम कोणी केलं असेल तर ते जनाबाईने केले. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, एखादी महिला जर चांगलं काम करायला लागली तर आमच्या पुरुष मंडळींच्या पोटामध्ये मळमळ व्हायला सुरुवात होते आणि ती मळमळ व्हायला सुरुवात केली की मग त्या महिलेला कमी लेखण्यासाठी आमच्याकडे एकच शस्त्र असतं आणि ते शस्त्र म्हणजे तिच्या राहणीमानावर चर्चा करायची आणि राहणीमानाच्या आडून अलगदपणे तिच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण करायचा. माझी जनाबाई पंढरपूरच्या वाळवंटामध्ये असा वारकरी संप्रदाय सांभाळत होती, त्यावेळेला तिथल्या लोकांनी असं तिच्या राहणीमानावर चर्चा करायला सुरुवात केली, जणी काय रस्त्यानं चालते, जणी काय तिला पदराचं भान नसतं. आणि त्यावेळेला जनाबाईने सांगितलं, त्यावेळेला जनाबाईनं स्वप्न पाहिलं की पदर डोक्यावर घेऊन स्त्रीपेक्षा कर्तृत्वाला महत्त्व देणारी स्त्री महत्त्वाची आहे. आणि त्यावेळेला जनाबाईने सांगितलं, अरे पदर पडला पदर पडला काय सांगता, हा पदर मी फेकून दिलेला आहे. जनाबाई सांगते, डोईचा पदर आला खांद्यावरी आणि भरल्या बाजारी जाईल मी, माझा पदर नुसता खाली आला नाही तर तो मी फेकून दिलेला आहे. आणि म्हणून त्यावेळी जनाबाईनं पदर फेकून दिला. म्हणून आज माझ्या माय भगिनी कुणी नगरसेवक झालेले दिसतात, कुणी आमदार झालेले दिसतात, कुणी I S अधिकारी झालेले दिसतात आणि बिना पदराचं वावरू शकतात, कारण तो पहिला विद्रोह हा जनाबाईने केलेला आहे आणि त्याची नोंद लिहून ठेवणं म्हणजेच त्यावेळची पत्रकारिता आहे. आणि आज आज या पत्रकारितेच्या माध्यमातून असणारे आमचे ज्ञान ज्ञानदेव हे लोकनिर्भिड या ठिकाणी घेऊन उभा राहिलेले आहेत. एवढी सगळी पा माटी पाठीशी खंबीर मंडळी आहेत. खरंच मला मगाशी बोलताना अनेकांनी सांगितलं, संतोषजीने सांगितलं त्यांचा लहानपणापासूनचा त्यांचा बंधूबरोबर असणाऱ्या पत्रकारितेला अनुभव आहे. मी सुद्धा किमान पहिल्या एखाद्या साप्ताहिकाच्या पहिला अग्रलेख लिहिलेले, किमान तेरा ते चौदा साप्ताहिकाचा पहिला अग्रलेख लिहिलेला आहे, पण त्यातले अनेक आतापर्यंत चालू शकले नाहीत. पण अखंडपणे सतरा वर्ष असं एखादं साप्ताहिक चालवणं खूप जिकिरीचं काम आहे, खूप ध्येयाचं काम आहे. आणि एवढ्या या सगळ्या परिस्थितीला पेलत अशी सगळी मा मोठी मंडळी त्यांच्यासोबत असल्यामुळे आणि त्या लोकांना सोबत ठेवण्याचं जे काही कौशल्य असतं ते कौशल्य, त्याशिवाय आमच्या राहुल महाराज राहुल साहेबांसारखे जे पत्रकारितेमधले श्रेष्ठ श्रेष्ठ मित्र आहेत त्या मित्रांचं मार्गदर्शन घेऊन ही सतरा वर्षाची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. आणि माणसाला जगाबरोबर बदलावं लागतं. आज आपल्याला सकाळी एखादं तंत्रज्ञान आहे, दुपारपर्यंत तंत्रज्ञान बदललेलं आहे आणि रात्रीपर्यंत काहीतरी वेगळं आलेलं आहे. आपण सर्वजण हातामध्ये सगळ्यांच्या मोबाईल आहे आणि याच्यामध्ये पाहतो आहोत. या जर जगाच्या वेगाबरोबर आपण जुळवून घेतलं नाही तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी या या समाजामध्ये वावरता येणार नाही. आणि म्हणूनच आज या निर्भीडच्या माध्यमातून, लोकनिर्भीडच्या माध्यमातून जे पत्रकारितेचं पुढचं पाऊल टाकलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे मला वाटतं.
पुन्हा एक मी या ठिकाणी गेली तीन चार वर्ष जो ज्या विषयाला घेऊन मी काम करतोय त्याचे दोन दोन तीन शब्दामध्ये उल्लेख करेल की संत साहित्य आणि भारतीय संविधान याचा काही परस्पराशी संबंध आहे असं सुद्धा बऱ्याचदा म्हटलं जातं. पण जे जी मूल्य ही संतांनी सातशे वर्षापूर्वी मांडली त्याच मूल्याचा त्याच मूल्याला अंतर्भूत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले. पत्रकारिता महत्त्व सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पत्रकारिता आणि संत साहित्य याचा काय परस्पर संबंध आहे असं जर आपण विचारलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पहिलं आपलं वृत्तपत्र सुरू केलं होतं मूकनायक, बरोबर ना? आणि मूकनायकच्या वृत्तपत्राच्या वर जसं पत्र नव्हे मित्र किंवा जोंद ज्वलत हिंदुत्वाचा पुरस्कार हे जसं त्याचं ब्रीदवाक्य आहे तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या मूकनायक वृत्तपत्राचं जे काय ब्रीदवाक्य होतं तो तुकाराम महाराजांचा अभंग होता. काय अभंग होता तो? तुकाराम महाराज सांगता सांगतात आणि बाबासाहेब ते लिहितात आपल्या वर्तमानपत्रात की काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नोहे ते कोणी मुखियाचा जाण, सार्थक लाजोनी नोहे हित. तुकाराम महाराज सांगतात की आता लाजून भागणार नाही, आता निर्भीडपणे उभा राहावं लागणार आहे. आणि तोच निर्भीडपणाचा वारसा आणि वसा आमचे ज्ञानदेव या ठिकाणी घेऊन निघालेले आहेत. आणि म्हणून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्यायाची जी भूमिका साधू संतांनी मांडली त्याचंच त्यालाच अंतर्भूत बाबासाहेबांनी केलं. समतेचा उल्लेख करायचा असेल तर यारे यारे लहान थोर, भलते याती नारी नर, करावा विचार लगे चिंता कोणाशी, या एका चरणामध्ये आपल्याला समतेची सर्व आपल्याला इक्वॅलिटी दिसतात, जेंडर इक्वॅलिटीपासून ते सामाजिक इक्वॅलिटीपर्यंत. दुसरं, सकळास येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्याचं मूल्य दिसतं. तर जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो आणि भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, याच्यामध्ये आपल्याला बंधुत्वाचं मूल्य दिसतं. हे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व जे आज संविधानानं आपल्याला दिलेलं आहे, हे संविधान जर आपण वाचवलं, आमचे ज्ञानदेवजी या संविधानाचाच विचार करून की ज्यांचा उल्लेख आज खेडेकर साहेबांची आपल्याला भेट होणं खूप मुश्किलचं असतं, पण आज खेडेकर साहेबांनी ज्ञानेश ज्ञानदेवांच्या सगळ्या आपल्या करिअरच्या पासून ते लहानपणापासूनचा आपल्याकडे उल्लेख केला. असा मोठ्या व्यक्तीच्या तोंडून असा उल्लेख येणं ही सुद्धा खूप गौरवाची बाब आहे. आणि अशी मोठी माणसं पाठीशी असल्यामुळेच अशी मोठी माणसं पाठीशी असल्यामुळेच लोकनिर्भीड जितक्या धीरानं जितक्या दमदारपणे सतरा वर्षाची वाटचाल करीत आहे, मला वाटतंय नक्कीच त्यांचं डिजिटल पोर्टल पुढील सत्तर वर्षे वाटचाल करावी अशा प्रकारच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.